गडहिंग्लज प्रभाग नऊ मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमार्फत आज रामगोंडा उर्फ गुंडू पाटील यांचा निवडणूक अर्ज भरण्यात आला. गुंडू पाटील हे मागील अनेक वर्ष समाजसेवेत आणि विकास कामात सक्रिय आहेत. यावेळी प्रभागातील युवक आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. याच अनुषंगाने निवडणूक संदर्भात संवाद साधले ते निकिता यांनी.
नामदार मुश्रीफ साहेबांचा घड्याळी चिन्ह लक्षात ठेवा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
गुंडूदादा पाटील यांचा, गुंडूदादा पाटील यांचा.
गुंडूदा, आपण आज प्रभाग क्रमांक नऊ मधून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, काय सांगाल?
प्रभाग क्रमांक नऊ मधून सर्वसाधारणसाठी मी अर्ज केलेला आहे आणि सर्वसामान्य जनतेच्या जीवावर व युवकांच्या जीवावर हा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
अ, प्रभागाच्या विकासासाठी काय विचार मांडाल?
प्रभागाचा विकास आम्ही करून लोकांच्या समोर जात आहोत. म्हणजे बांधकाम कामगार असू देत, संजय गांधी निराधार परित्यक्त्या पेन्शनचं काम असू देत, तसेच वार्डातील जवळजवळ पाच साडेपाच कोटीचा विकास कामाचा डोंगर असू देत, या लाडक्या बहिणीची योजना असू दे, या सर्व कामाच्या जोरावरच आम्ही सर्वसामान्य लोकांच्या जनतेसमोर निवडणुकीला सामोरे जात आहोत.
ग गडहिंग्लज शहरातील लक्षवेधी लढत म्हटली तर प्रभाग क्रमांक नऊ मध्ये होत आहे, या लढतीकडे कसं बघाल?
काय नाही, सर्वसामान्य जनता ही शंभर टक्के विजयाची खात्री देईल.
अ, मंत्री मुश्रीफांच्या माध्यमातून गडहिंग्लज पालिकेसाठी अजून किती निधी मिळेल?
जवळजवळ आता मागील वर्षापासून गेल्या प्रशासकाच्या काळात जर बघितला तर गडहिंग्लज नगरपालिकेसाठी आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून एकशे छत्तीस कोटीचा निधी गडहिंग्लज शहरासाठी मिळालेला आहे. आणि गडहिंग्लजचं गडहिंग्लज शहर हे विकासाच्या दृष्टीनं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये कसं पुढं न्यायचं हे व्हिजनच आदरणीय मुश्रीफ साहेबांचं आहे. आणि त्याच पावलावर पाऊल टाकून सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वच कार्यकर्ते हे झपाट्याने काम करत आहेत.